धर्म सांगतोय बरं. पहिलं वैशिष्ट्य असं आहे, छत्रपती शिवाजी राजांनी जे काही राज्य मिळवलं ते राज्य मिळत असताना त्या राज्याचा वापर स्वतःच्या कुटुंबाकरता आणि स्वतःकरता कधीच केला नाही. एक दुसरं वैशिष्ट्य ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण स्वराज्य निर्माण केलं, पण माझं राज्य असा कुठेही आम्हाला उल्लेख पाहायला भेटत नाही. उल्लेख केलाच असेल ना तर छत्रपती शिवाजी राजेंनी रयतेचं राज्य असा उल्लेख केलेला पाहायला मिळतो. दोन. तिसरा मुद्दा ऐका, हजारो गड किल्ले छत्रपती शिवाजी राजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण केले, उभे केले, पण एकाही गड किल्ल्याला स्वतःचं नाव दिलं नाही. हे तिसरं वैशिष्ट्य. आणि चौथं महत्वाचं वैशिष्ट्य ऐका, जगाच्या पाठीवरती हजारो राजे होऊन गेले गड्या, हजारो राजे होऊन गेले, पण ज्याच्या दरबारामध्ये स्त्री कधीच नर्तकी म्हणून नाचली नाही असा एकमेव राजा कोण असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी.